नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग प्रवासाबद्दल बोलणार आहोत आणि तो प्रवास आहे डेटाचा. सुरुवातीच्या डिजिटल गोंधळापासून ते आजच्या सुव्यवस्थित जगापर्यंत माहिती सांभाळण्याची ही पद्धत नेमकी कशी बदलत गेली, चला तर मग सोप्या भाषेत समजून घेऊया. चला, एका प्रश्नापासून सुरुवात करूया. आज आपल्याकडे इतके ॲडव्हान्स डेटाबेसेस आहेत ज्यावर आपण अवलंबून असतो. पण याआधी काय, म्हणजे तेव्हा डिजिटल माहिती कशी सांभाळली जात असेल, कधी विचार केलाय? तर उत्तर अगदी सोपं होतं, फाईल्स. पण थांबा, हे तितकं सोपं नव्हतं, कारण या फाईल्समुळे एक प्रकारचं डिजिटल गोंधळाचं युग सुरू झाला होता आणि याच्या मर्यादा खूप मोठ्या होत्या. जरा कल्पना करून बघा, समजा एकाच माहितीच्या अनेक कॉपी वेगवेगळ्या फाईल्समध्ये आहेत. मग कोणती माहिती खरी आहे, कोणती अपडेटेड आहे, हे कसं कळणार? त्यात भर म्हणजे सुरक्षा अगदीच कमी आणि एकाच वेळी अनेकांना काम करणं तर जवळजवळ अशक्यच. म्हणजे सगळा गोंधळच गोंधळ. पण मग या सगळ्या गोंधळातून एक उपाय समोर आला, एक नवीन व्यवस्था, आणि त्याचं नाव होतं डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम किंवा सोप्या भाषेत D B M S. आता D B M S म्हणजे फक्त डेटा साठवण्याची जागा नाही बरं का. ही एक अशी स्मार्ट सिस्टम आहे जी डेटाला व्यवस्थित लावते, त्याला सुरक्षित ठेवते आणि ॲप्लिकेशन्स व वापरकर्त्यांसाठी एक पूल म्हणून काम करते. फरक तर प्रचंड होता. म्हणजे बघा, एका बाजूला फाईल्सचा तो सगळा पसारा आणि दुसऱ्या बाजूला D B M एसने आणलेलं केंद्रीकृत नियंत्रण. सगळं काही सुरक्षित, एफिशियंट. यामुळे डेटा मॅनेजमेंटचं चित्रच पालटलं. पण गंमत म्हणजे हा उपाय एका रात्रीत नाही आला, त्याचीही एक उत्क्रांती झाली. चला तर मग ह्या उत्क्रांतीच्या सुरुवातीच्या टप्प्यांवर एक नजर टाकूया, जिथे डेटाला व्यवस्थित लावण्याचे पहिले प्रयत्न झाले. तर यातलं सगळ्यात पहिलं मॉडेल होतं हायरार्किकल मॉडेल. हे काय करायचं, तर डेटाला एखाद्या फॅमिली ट्रीसारखं म्हणजे कुटुंब वृक्षाप्रमाणे मांडायचं. यामध्ये सगळी माहिती एका मुख्य रूटपासून सुरू व्हायची आणि मग तिथून झाडाच्या फांद्या फुटाव्यात तशी पालकांकडून मुलांकडे, पण फक्त एकाच दिशेने जायची. हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. फक्त एका फॅमिली ट्रीचा विचार करा. एक पालक आणि त्याची अनेक मुलं, एकदम सरळ, एकाच दिशेने जाणारा संबंध. आता हायरार्किकल मॉडेलमध्ये एक मर्यादा होती, ती म्हणजे प्रत्येक मुलाला एकच पालक असायचं. ही मर्यादा दूर करण्यासाठी आलं नेटवर्क मॉडेल. यात एकाच मुलाला अनेक पालक असू शकत होते. आणि यामुळे रचनेत खूप मोठा बदल झाला. आता तो झाडासारखा एकमार्गी रस्ता राहिला नाही, तर चक्क संबंधांचं एक जाळं तयार झालं. म्हणजे अनेक ते अनेक संबंध शक्य झाले. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपलं सोशल नेटवर्क. तिथे एक व्यक्ती अनेक लोकांशी, अनेक ग्रुप्सशी जोडलेली असते, बरोबर? अगदी तसंच.
तर हायरार्किकल आणि नेटवर्क मॉडेल्स नक्कीच एक महत्वाची पायरी होती. पण डेटाच्या दुनियेत खरी क्रांती घडवणारी गोष्ट अजून यायची होती आणि ती होती रिलेशनल मॉडेल. एकोणीसशे सत्तरमध्ये आलेलं हे मॉडेल आणि याची आयडिया इतकी साधी पण जबरदस्त होती की विचारू नका. कल्पना होती, सगळा डेटा टेबल्समध्ये मांडा. हो, अगदी आपल्या एक्सेल स्प्रेडशीटसारखा, पंक्ती आणि स्तंभांमध्ये. ही पद्धत खूपच फ्लेक्झिबल होती. आणि मग जेव्हा S Q L S Q L नावाची क्वेरी लँग्वेज आली, तेव्हा तर हे मॉडेल वापरणं खूपच सोपं झालं. अर्थात यातही काही गोष्टी कॉम्प्लेक्स होत्या, पण तरीही हा एक मोठा बदल होता. म्हणजे जेव्हाही रिलेशनल मॉडेलचा विचार कराल, तेव्हा डोळ्यासमोर फक्त एकमेकांना जोडलेल्या अनेक स्प्रेडशीट्स आणा. इतकी साधी आणि प्रभावी होती ही कल्पना. रिलेशनल मॉडेलने तर अनेक दशकं राज्य केलं, पण मग आलं इंटरनेटचं युग, आला बिग डेटा आणि हा डेटा इतका प्रचंड आणि वेगळा होता की रिलेशनल मॉडेल त्यासाठी पुरेसं नव्हतं. आणि मग इथूनच सुरू झाला पुढचा टप्पा. ह्यातला एक प्रयत्न होता ऑब्जेक्ट ओरिएंटेड मॉडेल. हे खास करून आधुनिक प्रोग्रॅमिंग भाषांसोबत मिळून मिसळून काम करण्यासाठी बनवलं गेलं होतं. या डेटाला नुसतं पंक्ती आणि स्तंभात नाही, तर पूर्ण ऑब्जेक्ट म्हणून साठवलं जातं. आणि मग आला खरा गेम चेंजर, नो एसक्यूएल. आता नावावरून वाटेल की याचा एसक्यूएलशी काही संबंध नाही, पण याचा अर्थ आहे not only S Q L. हा एक पूर्णपणे वेगळा विचार होता, खास करून आजच्या प्रचंड आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डेटासाठी. आता नो एसक्यूएल म्हणजे काही एकच गोष्ट नाहीये, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत. पहिला बघूया की व्हॅल्यू स्टोर्स. हे अगदी डिक्शनरीसारखे काम करतात. एक की आणि त्याची व्हॅल्यू. खूपच फास्ट आणि सोपी. वेबसाईटचा स्पीड वाढवण्यासाठी जे कॅशिंग वापरतात ना, त्यासाठी हे परफेक्ट आहेत. पुढचा प्रकार आहे डॉक्युमेंट डेटाबेस. यामध्ये डेटा जेसॉन सारख्या फ्लेक्झिबल डॉक्युमेंट्समध्ये ठेवला जातो. म्हणजे विचार करा, युजर प्रोफाईल्स किंवा ब्लॉग पोस्ट्स, जिथे प्रत्येक माहितीची रचना सारखी नसते, अशा गोष्टींसाठी हे एकदम उत्तम. तिसरा आहे वाईड कॉलम स्टोअर्स. नावाप्रमाणेच हे प्रचंड डेटासाठी बनवले आहेत. समजा I O T सेन्सर्समधून सतत येणारा डेटा किंवा मोठमोठे ॲनालिटिक्स, अशा ठिकाणी हे खूप उपयोगी पडतात. आणि शेवटचा पण खूप इंटरेस्टिंग प्रकार म्हणजे ग्राफ डेटाबेस. हे संबंधांचं जाळं समजून घेण्यासाठी बनवले आहेत. सोशल नेटवर्क्स, रेकमेंडेशन इंजिन्स, कोण कोणाशी कसं जोडलेलं आहे हे शोधण्यात यांचा हात कोणी धरू शकत नाही. बरं, तर आपण फाईल्सपासून सुरू करून थेट ग्राफ डेटाबेसपर्यंतचा हा सगळा प्रवास पाहिला. मग यातून शिकण्यासारखं काय आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की कुठलाही एक डेटाबेस सर्वोत्तम नसतो. ही उत्क्रांती म्हणजे एका टूलबॉक्ससारखी आहे. प्रत्येक कामासाठी एक वेगळं परफेक्ट साधन असतं आणि प्रत्येक मॉडेल एका विशिष्ट प्रकारची समस्या सोडवण्यासाठी बनला आहे.
आणि हो, हा प्रवास येथेच संपलेला नाहीये. ही कहाणी पुढेही चालू राहणार आहे. त्यामुळे जाता जाता एक प्रश्न नक्कीच मनात येतो की डेटा ज्या वेगाने आणि ज्या गुंतागुंतीने वाढतोय ते पाहता पुढचं डेटाबेस मॉडेल कोणती नवी समस्या सोडवण्यासाठी जन्माला येईल?